उपस्थित सर्व मान्यवर सुभाष भैया आहेत आपले अध्यक्ष आहे जे सर्व पदाधिकारी आहेत आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात पण ही सभा सभेला उपस्थित राहताना एक कमी आपल्यामध्ये जाणवती आहे आपले सहकारी अनिल बाबर आपल्यामध्ये नाही हे दुःख आणि खंत जी आहे ही वेदना आहे मनाला चटका लावून जाणारी घटना आपल्या कुणाचे ध्यानीमनी नसताना घडली मी सातत्याने या मतदारसंघासाठी या हितासाठी मतदारसंघाच्या विकासासाठी धडपडणारे स्वर्गीय अनिल बाबरजी यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या आत्म्या शांती लाभो हे चरणी प्रार्थना करतो खरं म्हणजे खानापूर आटपाडी म्हटलं की दुष्काळ आठवायचा पण इथल्या कित्येक पिढ्यांनी दुष्काळ पाळल्याय आणि कित्येक पिढ्या दुष्काळाने खाल्ल्या खरं म्हणजे आसपासच्या परिसरातील मने आणि मसल पॉवरचं राजकारण जोरात सुरू असताना सामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून बरीव काम करणारा एक नेता या दुष्काळी भागात उगवला त्याचं नाव अनिल भाबर आणि हा सर्वसामान्यांसाठी काम करणारा हा कार्यकर्ता या भागामध्ये लवकरच लोकप्रिय झाला या दुष्काळी भागाला पाणीदार बनवण्यासाठी अनिल भाऊनी आयुष्यभर प्रयत्न केले खऱ्याला खरं आणि खोट्याला खोट म्हणणारा सच्चा कार्यकर्ता त्याचं नाव अनिल भाबर म्हणूनच आम्ही जेव्हा उठाव केला त्यावेळेस तेव्हा त्यांनी आम्हाला साथ दिली खांद्याला खांदाला माझ्या बरोबर उभे राहिले आणि त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी टेंबू योजना टेंबू योजना झाली पाहिजे पूर्ण गेली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी सर्व राजकारण बाजूला ठेवलं हो। राजकारण विरहित काम केलं सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका त्यांनी ठेवली श्रेय वादाची भूमिका बाजू लागलो आणि त्यांनी कामाला सुरुवात केली आणि चार वेळा त्या आमदार चार वेळा सलग तुम्ही त्यांना आमदार म्हणून पाठवलं त्यासाठी एक आदर्श आमदार तुम्ही निवडला यासाठी तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आता सुवाल बियाना आशीर्वाद हीच खरी अनिल भाऊंना श्रद्धांजली ठरेल आणि म्हणून माझी विनंती आहे हा मतदारसंघ इथल्या समस्यांची चर्चा आणि इथली काम ऐकतच सुवाल बाबर मोठे झाले त्यांना या मतदारसंघाच्या अडचणी माहित आहे इथले प्रश्न त्यांना माहीत आहे आणि त्याचे उत्तरही त्यांना माहितीये आणि म्हणून अनिल भाऊ जनसेने आता श्वास पुढे नेता आणि त्यांच्या सोबत त्यांचे बंधू काय म्हणू किंग मेकर म्हणू अध्यक्ष <laughs> तेव्हा ती संधी घेण्याचा प्रयत्न करता पण अनिल बाबर यांच्या पश्चात स्वातच्या मागे खांद्याला खांदा पाठी राखा म्हणून उभा राहिला आपला अध्यक्ष अध्यक्षांचं मी मनापासून अभिनंदन करतो अशी माणसं दुर्मिळ असतात अशी माणसं भेटत नाही आणि म्हणून मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो खरं म्हणजे या मगाशी आपण सांगितलं मी पाहिलं अनिल बाबर यांच्यावर प्रेम करणं एवढा मोठा वर्ग फक्त एकदा आटपाणी खानापूरमध्ये नाही पूर्ण महाराष्ट्र मध्ये पूर्ण देशभरात मी गुजरात मध्ये गेलो राजस्थान मध्ये गेलो तिकडे आपले लोक बरे अनिल बाबरचे कार्य करते आणि एकदम मी जम्मू काश्मीर मध्ये गेलो लाल चौकात डोळ्यासमोर उदाहरण आहे पहा रस्ते कसले झालेले आहेत आणि ते सुंदर अशी विकासाची गती बॉम्ब्या तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे आता तिकडे तिरंगा झेंडा फडकतो तिथं गणपती साग्र होतो तिथं अनिल बाबरांचे माणसं मला मिळते कुठ काश्मीर मध्ये लाल चौकात म्हणजे अनिल बाबर यांचा जिव्हाळा आणि नातकता संपूर्ण देशभरामध्ये पसरला असा लोकप्रिय माणूस तुम्ही निवडून दिला हे तुमचं आणि तुम्ही आहात एक साधा सच्चा कमी बोलणारा जास्त काम करणारा असा आमदार तुम्ही दिला याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आज किती काम केली मला माहित नाही किती निधी आणला मला माहित नाही परंतु माझ्याकडे <laughs> जेव्हा जेव्हा ते आले तेव्हा तेव्हा स्वतःच <laughs> वैयक्तिक काम कधी घेऊन नाही आले मतदारसंघाच काम घेऊन आले मतदारसंघात हे पाहिजे ते पाहिजे तुम्हाला सांगतो टेम्बो योजना सहाव्या टप्प्याला मंजुरी पाहिजे नागपूरमध्ये अधिवेशन चालू होत आमची कॅबिनेट चालू होती त्यांची तब्येत खराब होती तरी सुद्धा ते बाहेर बसून राहिले आणि जोपर्यंत मान्यता मिळत नाही तोपर्यंत तिथून हटले नाही असा हा लोक प्रतिनिधी आणि आठ महिन्यात तेराशे पन्नास कोटी रुपयाचा निधी त्यांनी मिळून आणला तेराशे पन्नास कोटी त्याचबरोबर शहरासाठी सव्वा दोनशे कोटी त्याचबरोबर अठ्ठावीस कोटी अशी किती काम आहे मला वाटत अडीच वर्षात पूर्वीच्या अडीच वर्षामध्ये कुठल्याही आमदाराला पैसे मिळाले नाही आठ महिन्यात साडे तेराशे कोटी, ते कोटी रुपये आणि मला याचा अभिमान की मुख्यमंत्री म्हणून मला हे देता आज मी सांगतो आज त्यांची धडपड पाहिली होती ते जेव्हा गुवाहाटीला आम्ही होतो तेव्हा देखील आईचा मृत्यू त्यानंतर इकडे आल्यावर झाला आणि त्यावेळी देखील कोविड मध्ये कोविडच्या नंतर पण कोविड मध्ये त्यांच्याकडे लक्ष देता नाही आलं आणि स्वातची आई आणि वडील दोघही आपल्यामध्ये नाहीत हे दुर्दैव आहे हे खूप दुःखद घटना आहे माझं बघा हा प्रोग आम्ही महाराष्ट्र या महाराष्ट्रामध्ये अशा दुःखद घटना घडतात त्यावेळेस निवडणुका अनेक बिनविरोध होतात आम्ही अनेक निवडणुका बिनविरोध दिलेल्या परंतु आता तो काळ राहिला नाही गेलेल्या माणसाच्या मागे तुम्ही टीका करता हे तुमची माणुसकी हे काय की विकून माणूस की नाही आहे समाजामध्ये परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो मी जास्त बोलत नाही मी आपल्याला एवढंच सांगतो स्वास बाबर यांची जबाबदारी त्यांच्या परिवाराची जबाबदारी या एकनाथ शिंदेची आहे या एकनाथ शिंदेच्या एमआ पाहिजे उद्योग मंत्र्यांनी जाहीर केलंय पाहिजे कारखाने देण्याची जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे आणि सगळ्यांच माझ्या लक्षात आलं की आपल्या अध्यक्षांना पण राज्य स्तरावर काहीतरी जबाबदारी पाहिजे अरे नाही कुठलाही स्वार्थ दाखवला नाही आणि बाबर परिवाराच्या मागे राहिला त्या अध्यक्षाची जबाबदारी पण या एकनाथ शिंदेची आहे आज माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहे लाडक्या बहिणींच्या खात्यात किती लोकांच्या पैसे गेले किती लोकांच्या खात्यात पैसे गेले लाडक्या बहिणींच्या लड़के बहनी लपन या सावत्र भावानी विरोध केला या लड़के बहनी ला बदलाम केलो लड़की बहन फोटी बहन फोटी योजना फसवी योजना कोर्टा दिए ले बंद करा ला कोर्टा तो ना एक चपराक दिले लाऊं तो सह कोर्टा दिए ले माधव कुमार विरोध रोक मंगाए माधव लड़के बहनी ना या तुमच्या योजनेमध्ये खोडा घातलाय योग्य जो वेळेला जोडा दाखवल्याशिवाय शिवाय तुम्ही राहून <प्राँगा> अरे दीड हजार रुपये म्हणाले काय विकत घेत आहे लाज घेताय भीक देत आहे काय वाटेल त्या तोंडाला तुम्ही बोलताय पण या माझ्या लाडक्या बहिणी तुम्हाला एकच सांगतो हा तुमचा लाडका भाऊ तुम्हाला दीड हजारावर ठेवणार नाही म्हणाला तुम्ही जशी ताकद आशीर्वाद द्याल ही वाढत जाईल वाढत जाईल आणि माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला आणि म्हणून आम्ही महायुतीचा दहा सत्री कलमी कला हा कार्यक्रम जाहीर केला पहिल्याचे चार लाडक्या बहिणींना दीड हजारावरून

सहा मोदीजींचे सहा आपले ते पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला शेतकऱ्यांसाठी त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी पेन्शन योजना पंधराशे ती एकवीसशे रुपये करण्याचा आपण निर्णय घेतला आणि अशा हा कलमी आपले हे कार्यक्रम आहेत युवकांसाठी रोजगार रोजगार देणारी रोज सात ते आठ सभा होता तुमच्या आशीर्वादाने हे अठरा तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत आणि ज्येष्ठांना योजना पंचेचाळीस हजार गावांना पानंद रस्ते अंगणवाडी आशा सेविकांना पंधरा हजार रुपये आणि जे पंपाने शेती करतात साडेसात एच पी त्याला वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला आणि घरगुती वापर जो होतो त्याला देखील तीस टक्के त्याच्यामध्ये सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला हे गरिबांसाठी सर्वसामान्यांसाठी आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण श्वास भयाच्या बरोबर खऱ्या अर्थाने जे अनिल भाऊंनी चार वेळा काम केलं वीस वर्ष या संघाची सेवा केली त्यांच्या पश्चात व्यासपीठावरील मला अनेक लोकांची ओळख करून दिली मला समाधान वाटलं की अनेक पक्षाचे लोक या ठिकाणी भैयाच्या मागं उभे राहिले ही चांगली बाब आहे परंतु जे टीका करत त्यांना मी सांगू इच्छितो अनिल बाबर यांचं नाव गद्दारांच्या यादीत लिहिलं जाणार नाही खुद्द लिहिलं जाईल अमार होईल आणि शिवसेना वाचवण्याच धनुषान वाचवण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलंय ते देखील इतिहासात अमार होईल आणि त्याच्यात देखील अनिल बाबा यांचं नाव सगळ्यात क्रमांकावर असे बैमानी आणि विश्वासघात कोणी केला मी त्याच्यावर बोलत नाही परंतु या जनतेच्या मनातलं सरकार यावं म्हणून सगळ्यांनी मेंटेन दिलं मतदान केलं परंतु चुकीचं सरकार स्थापन

हजार कोटी साडेपाच हजार कोटी ही रक्कम कमी नाही मोठं मन लागतं आणि ते दाखवण्याचं काम आपण केले आज या राज्यामध्ये एकीकडे विकास होतोय एकीकडे उद्योग येतात एकीकडे कल्याणकारी योजना आज आपण करतोय कधी तुम्ही पाहिलं होत कि लाडक्या बहिणींच्या खात्यात स्वतःच्या हक्काचे पैसे कधी येतील आम्ही पाच हप्ते भरले पाच हप्ते भरले नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही हे विरोधक अडव मांजर घालू नये म्हणून नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही ऑक्टोबर मध्ये दिला आम्ही देणारे आहोत आम्ही घेणारे नाही ही देना बँक आहे लेना बँक नाही पूर्वीच्या सरकार मध्ये हप्ते घेऊन मध्ये जाणारे होते आमचं सरकार माझ्या दरत्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आणि म्हणून पाच हप्ते आम्ही भरले अनेक योजना केल्या मुलींच शिक्षण मोफत केलं आज तुम्हाला सांगतो संवेदनशील सरकार कस एका मुलीने आत्महत्या केली एक वाजता रात्री टीव्हीवर मी बातमी बघितली का आत्महत्या केली ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती पन्नास टक्के सरकार भरत होती पन्नास टक्के पालकांना भरायचं होत पण पन्नास टक्के पण त्यांना भरायची ऐकत नव्हती पालकाला बोजायला भार नको म्हणून त्या मुलीने मी तात्काळ निर्णय घेतला संबंधित मंत्री महोदयात सांगितलं चंद्रकांत पाटलांना सांगितलं प्रस्ताव तयार करा आणि डॉक्टर इंजिनियर वकील एमबीए फायनान्स जे काही शिकायचं आहे त्याचा खर्च निर्णय घेतला सांगा कुठे असा निर्णय कधी घेतला शेतकऱ्यांना आज बारा हजार रुपये पीक विमा योजना एक रुपया युवकांना प्रशिक्षण पत्ता सहा हजार आठ हजार दहा हजार कधी पाहिलं होत कधी पाहिलं पण मी म्हणतो हे सर्व सामान्यांच सरकार हा मुख्यमंत्री शेतकरी कुटुंबातून आला सर्व सामान्य परिवारातून आला गरिबी मी पाहिली आहे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या जास्तीत जास्त मी गरिबी पाहिली मी गरिबी पाहिली मान्यवर कार्यकर्ते मान्यवर मतदारांना घेऊन आमचा टाइम झालाय ते सांगा ते हेलिकॉप्टर संध्याकाळी उरत नाही इथून मला पुरंदरला जायचं पुरंदर मधून पुण्यात जायचं आणि म्हणून गरिबी मी पाहिली आहे माझी आई कसे घर चालवायची पाहिली आहे आणि म्हणून मला जेव्हा अधिकार प्राप्त होतील तेव्हा थे योजना सुरू करणार असं मनाची निश्चय कुंडाड बांधली माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देवेंद्रजींना जिल्ह्या सोबत घेऊन या सर्व कल्याणकारी योजना सुरू केल्या माझ्या लाडक्या बहिणींना आणि भावांना मला एकच सांगायचं माझं एकच काम करा तुम्ही गेल्यानंतर जे इथे सभेत नाही त्यांना एवढं सांगाल संग। का माझं काम कराल त्यांना एवढंच सांगा लाडकी बहीण योजना लाडका भाऊ योजना लाडका शेतकरी योजना लाडका ज्येष्ठ योजना लाडके मुलगीच शिक्षण योजना हो या मी जाऊन तुमच्या जा लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला भेटलो यापैकी कुठलीही योजना हो तरी बंद पडू देणार नाही हा शब्द मी तुम्हाला देतो आणि हे फक्त माझ्या बाकी लोकांना तुम्ही सांगतो आणि येणार विस्तार केला आपल्याला माहिती आहे अनिल बाबर यांची मेहनत त्यांचे कष्ट या मतदारसंघावर असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी यांची निशानी धनुष्यबाण धनुष्यबाना समोरच बटन दाबून सुहास बाबर यांना विजय करा हीच करी श्रद्धांजली अनिल बाबर यांना पुरे हा एवढा विश्वास मी व्यक्त करतो आणि तेवीस तारखेला विजय उत्सव आणि सुहास बाबर यांचा विजय आणि अनिल बाबर यांना श्रद्धांजली व्हायला हा एकनाथ शिंदे तुमच्या या मतदार संघामध्ये आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र